नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण जुलै 2025 या महिन्यातील अतिशय महत्त्वाचे असे 250 वन लाईनर चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये 120 प्रश्न आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये 130 प्रश्न असे 250 महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या चालू घडामोडी बघायला मिळतील. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, जागतिक ॲथलेटिक्सने जाहीर केलेल्या ताज्या क्रमवारीत जगातील नंबर 1चा भाला फेकपटू कोण ठरला आहे? तर नीरज चोप्रा हा ठरला आहे. 2 नंबरचा प्रश्न बघा, नीरज चोप्रा किती गुणांकांसह जगातील 1 नंबरचा भालाफेकपटू आहे? तर 1445. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतातील सर्वात लांब प्राणी ओव्हरपास कॉरिडॉर कोठे बांधण्यात आला? तर दिल्ली मुंबई महामार्ग येथे बांधण्यात आला. 5 नंबरचा प्रश्न बघा, हॉकी इंडिया मास्टर्स कप 2025 स्पर्धेचा पुरुष विजेता संघ कोणता आहे? तर तामिळनाडू. हॉकी इंडिया मास्टर कप 2025 स्पर्धेचा महिला विजेता संघ कोणता आहे? ओडिसा. महाराष्ट्र कृषी दिन कधी साजरा केला जातो? तर 1 जुलै या दिवशी साजरा केला जातो. कोणाचा जन्मदिवस महाराष्ट्र कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर वसंतराव नाईक. 9 नंबरचा प्रश्न बघा, राष्ट्रीय डॉक्टर दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 1 जुलै या दिवशी साजरा करण्यात येतो. राष्ट्रीय GST दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 1 जुलै या दिवशी साजरा करण्यात येतो. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? रवींद्र चव्हाण. मुंबई येथे स्थापित करण्यात येणारे महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ आणखी कोणत्या 2 जिल्ह्यात स्थापन करण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे? तर छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या 2 ठिकाणी विधी विद्यापीठ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 13 नंबरचा प्रश्न बघा, देशातील कोणत्या राज्यात 1 ते 7 जुलै 2025 दरम्यान 35 कोटीपेक्षा जास्त रोपे लावण्याची वृक्षारोपण मोहीम राबवण्यात येत आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये. 2025च्या गिधाड जनगणनेत कोणते भारतीय राज्य अव्वल ठरले? तर मध्य प्रदेश. बघा, 15 नंबरचा प्रश्न, रेल्वे प्रवाशांना एकीकृत डिजिटल सेवा देण्यासाठी कोणते ॲप सुरू करण्यात आले? तर रेलवन. भारताच्या वस्तू आणि सेवा कराच्या एकूण संकलनात आर्थिक वर्ष 2024च्या तुलनेत किती टक्के वाढ झाली? तर 9.4% वाढ झाली आहे. 2024-25 या आर्थिक वर्षात भारताचा वस्तू आणि सेवा कराच्या एकूण संकलनाने किती कोटी रुपयांचा उच्चांक गाठला आहे? तर 22.08 लाख कोटी.
18 नंबरचा प्रश्न बघा, 1 जुलै 2025 रोजी भारतात GST प्रणाली लागू होऊन किती वर्ष पूर्ण झाली? तर 8 वर्ष पूर्ण झाली. नुकतेच घाना देशाने the Officer of the Order of the Star of Ghana या सर्वोच्च पुरस्काराने कोणाला सन्मानित केले? तर नरेंद्र मोदी यांना सन्मानित केले. नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? 24. 21 नंबरचा प्रश्न बघा, भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर कोठे स्थापन करण्यात आले? तर गाझियाबाद. 22 नंबरचा प्रश्न बघा, कांगो आणि रवांडा या दोन देशात कोणत्या ठिकाणी शांतता करार झाला आहे? तर वॉशिंग्टन DC. बघा, 23 नंबरचा प्रश्न बघा, FIH women's pro league 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? तर जर्मनी या देशात करण्यात आले. FIH women's pro league 2025मध्ये प्रथम स्थान कोणी पटकावले? तर नेदरलँड या देशाने पटकावले. बघा, 25 नंबरचा प्रश्न, US open super 300 badminton स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? आयुष शेट्टी. पेटोंगटॉर्न शिनावात्रा या कोणत्या देशाच्या पंतप्रधान होत्या ज्यांना नुकतेच न्यायालयाने पदावरून निलंबित केले? तर थायलंड. पेंडसे यांना नुकतेच निधन झाले. पेंडसे यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोण होते? तर इस्रोचे वरिष्ठ शास्त्रज्ञ होते. देशाचे पहिले अंध आयर्नमॅन किताब पटकावणारे व्यक्ती कोण आहेत ज्यांचे नुकतेच निधन झाले? तर Shrinivas Dalal. Hollywood walk of फेममध्ये स्थान मिळवणारी पहिली भारतीय अभिनेत्री कोण बनली? तर दीपिका पदुकोण. 30 नंबरचा प्रश्न बघा, इंग्लंडमध्ये कसोटी सामन्यात द्विशतक झळकावणारा पहिला भारतीय आणि आशियाई कर्णधार कोण ठरला आहे? तर शुभमन गिल. भारतातील पहिल्या डॉल्बी सिनेमा कोठे सुरू करण्यात आला? तर पुणे या शहरामध्ये सुरू करण्यात आला. दियागो जोटा या फुटबॉलपटूने नुकतेच निधन झाले आहे. तो कोणत्या देशाचा खेळाडू होता? तर तो पोर्तुगालचा होता. पोर्तुगालची राजधानी काय आहे? Lisbon. Hurun global unicorn index 2025नुसार भारत 64 युनिकॉर्नसह कितव्या क्रमांकावर आहे? तर तिसऱ्या क्रमांकावर. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025 कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? अमेरिका. भारताने वर्ल्ड मिलिटरी शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये भारतीय नौदलाचे मास्टर चीफ पेटी ऑफिसर 1 ओंकार सिंग यांची कोणते पदक जिंकले? कांस्य पदक. पंजाब राज्यातील तेग बीर सिंग जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरला असून त्याने कोणत्या देशातील माउंट एल्ब्रस 18,510पेक्षा जास्त फूट उंचीचे शिखर सर केले? तर रशिया.
संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशात देण्यात आले? तर पाकिस्तान. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी पाकिस्तानला 193 देशापैकी किती देशांनी पाठिंबा दिला? 182. राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थांचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला आणि बालविकास संस्था. राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थेची स्थापना कधी झाली? 28 फेब्रुवारी 1966. नुकतेच त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाचा सर्वोच्च पुरस्कार Order of the Republic and Trinidad and Tobago कोणाला प्रदान करण्यात आला? तर नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला. कोणत्या संघटनेद्वारे 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरा करण्यात येत आहे? तर संयुक्त राष्ट्र संघटना. बघा, 43 नंबरचा प्रश्न आहे, प्रोजेक्ट 17A अंतर्गत भारतीय नौदलात दाखल झालेल्या दुसऱ्या जहाजाचे नाव काय आहे? तर INS Udaygiri. मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर बिहार. बघा, 45 नंबरचा प्रश्न आहे, नुकतेच कोणत्या देशाने हवामान बदल निरीक्षक करणारा उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर जपान. आशिया चषक हॉकी 2025चे आयोजन बिहार राज्यात कोणत्या कालावधीत करण्यात येणार आहे? तर 29 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या कालावधी दरम्यान करण्यात येणार आहे. प्रयोगशाळेत मानवी DNA बनवण्याचा प्रयोग प्रथमच कोणत्या देशात होत आहे? तर इंग्लंड या देशामध्ये होत आहे. सुरिनाम WHO द्वारा मलेरियामुक्त प्रमाणपत्र भेटणारा कितवा देश ठरला आहे? तर 46वा देश येतो. कर्नाटक मंत्रिमंडळाने बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव कोणत्या माजी पंतप्रधानांच्या नावावर बदलण्यास मान्यता दिली? डॉक्टर मनमोहन सिंग. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या आवारात थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर अमित शाह यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्या नीरज चोप्रा क्लासिक 2025 स्पर्धेत नीरज चोप्रा किती मीटर फेकून सुवर्णपदक जिंकले होते? तर 86.18 मीटर. इलॉन मस्क यांनी अमेरिकेत कोणत्या नवीन पक्षाची स्थापना केली? तर अमेरिका पार्टी या नवीन पक्षाची स्थापना केली. भारतीय नौसेनेची पहिली महिला फायटर कोण बनली आहे? तर आस्था पुनिया. खो खो फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? सुधांशू मित्तल. स्क्वॉड 2025ची बैठक कोणत्या देशात होणार आहे? भारत. जागतिक स्तरावर उत्पन्न समानतेत भारत कितव्या क्रमांकावर आहे? चौथ्या. भारतातील सर्वात वयस्क स्काय ड्रायव्हिंग करणाऱ्या महिला कोण बनल्या आहेत? तर डॉक्टर श्रद्धा चव्हाण. भारतातील पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प कोणत्या महानगरपालिकेने सुरू केला? इंदोर महानगरपालिका.
कसोटी क्रिकेटमध्ये दोन्ही डावात शतक झळकावणारा शुभमन गिल भारतीय कर्णधार ठरला आहे? तर तिसरा. लक्षात ठेव, प्रश्न काय परत एकदा सांगतो. कसोटी क्रिकेटमध्ये दोन्ही डावात शतक झळकावणारा शुभमन गिल कितवा भारतीय कर्णधार ठरला आहे? तर तिसरा. 60 नंबरचा प्रश्न, 19 वर्षाखालील वन डे क्रिकेट स्पर्धेत सर्वात कमी चेंडूत शतक झळकावणारा फलंदाज कोण आहे? वैभव सूर्यवंशी. देशातील पहिले राष्ट्रीय सहकार विद्यापीठाचे भूमिपूजन कोणत्या राज्यात झाले? गुजरात. देशातील पहिल्या राष्ट्रीय सहकार विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले? तर त्रिभुवनदास किशीभाई पटेल. भारताचे पहिले ट्रान्सजेंडर क्लिनिक हैदराबाद येथे कोणाच्या मदतीने सुरू करण्यात आले? टाटा समूह. 2025-27 वर्षाच्या कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झाली? तर सुकन्या सोनोवाल. 17वी ब्रिक्स शिखर परिषद कोठे कोठे होत आहे? तर ब्राझील या देशामध्ये होत आहे. आशियाई पॅरा तिरंदाजी स्पर्धा 2025मध्ये पदक तालिकेत भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्र सरकारने मुंबईतील किती कबूतरखान्यांवर बंदी घातली? तर 51 कबूतरखान्यावर बंदी घातली. ब्राझीलच्या सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान The Grand Collar of the National Order of the Southern Cross कोणाला प्रदान करण्यात आला? तर नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला. ब्राझील देशाने नुकतेच नरेंद्र मोदी यांना सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले असून मोदींचा हा कितवा जागतिक सन्मान आहे? हा 26वा जागतिक सन्मान आहे. बघा, 70 नंबरचा प्रश्न बघा. 17व्या ब्रिक्स शिखर परिषदेपूर्वी कोणते दोन देश अधिकृतपणे न्यू डेव्हलपमेंट बँकेत सामील झाले आहे? तर कोलंबिया आणि उझबेकिस्तान. गर्शिनिया कुसुमाई फुलांसाठी प्रसिद्ध असलेल्या झाडांची नवी प्रजातीचा शोध कोणत्या राज्यात लागला आहे? तर आसाम. सुरिनाम देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली? Jennifer Simons. FIDE Women's World Cup 2025 आयोजन कोठे करण्यात येणार आहे? जॉर्जिया. मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली? मध्य प्रदेश. अलीकडे जनसुरक्षा संतुष्टी अभियान कोणत्या राज्याने सुरू केले? तर गुजरात या राज्याने सुरू केले. ICCचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO कोण बनले आहेत? तर संजोग गुप्ता. नुकतेच गिरीश गांधी सामाजिक पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? हेरंब कुलकर्णी, प्रतिभा कुलकर्णी. सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? यांचे निधन झाले आहे. तर मुकेश खुल्लर.
ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? तर भारत. स्माईल स्लाइस या फिनटेक कंपनीने भारतातील पहिली UPI चलित बँक शाखा कुठे सुरू केली? तर बंगळुरू या शहरात. Organisation of the Prohibition of रासायनिक शस्त्रेची आशियाई क्षेत्रीय बैठक कोठे आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली. आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने किती पदके जिंकले आहेत? तर 9. आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये किती सुवर्ण पदके जिंकले आहेत? तर 3. वितरण आधारावर आधारित ओळख प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर हिमाचल प्रदेश आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यार्थी मित्र किड्स योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? आंध्र प्रदेश. मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या देशात आपला व्यवसाय पूर्णपणे बंद केला आहे? तर पाकिस्तान या देशामध्ये बंद केला आहे. अलीकडेच कोणत्या अंतराळ संस्थेने TO 14465b या नवीन ग्रहाचा शोध लावला आहे? तर नासा. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis प्रदान करण्यात आला आहे? 27वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे हा. तर नामिबिया या देशाकडून मिळालेला पुरस्कार आहे हा. मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय करण्यात आले? तर सिंदूर असे करण्यात आले. बघा, 90 नंबरचा प्रश्न बघा. Super United Rapid and Blitz बुद्धिबळ स्पर्धा 2025मध्ये भारताचा डी गुकेशने कितवे स्थान पटकावले? तर तिसरे. सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा 2025चे विजेतेपद कोणी जिंकले? मॅग्नस कार्लसन. अलीकडेच टायफून डॅनस नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले? तैवान. राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणामध्ये परख महाराष्ट्राने देशात कितवे स्थान पटकावले? तर आठवे. राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? पंजाब. इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा कोठे होणार आहे? पुणे. ICC कसोटी फलंदाजी क्रमवारीत पहिल्या क्रमवार कोण आहेत? Joe Root. ICC कसोटी फलंदाजी क्रमवारीत भारताच्या शुभमन गिलने कितव्या स्थानावर झेप घेतली? सहाव्या. मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला आहे? तर पाणी हा ठरला आहे. मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला आहे? महेश मांजरेकर. मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? प्राजक्ता माळी. RPFच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे सोनाली मिश्रा. 2025चा संयुक्त राष्ट्राचा आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार कोणाला देण्यात आला? वर्षा देशपांडे. भारताच्या पहिल्या स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट जहाज INS निस्टारचे लोकार्पण कोणत्या ठिकाणी करण्यात आले? विशाखापट्टणम. फिफा रँकिंगमध्ये कोणत्या देशाचा फुटबॉल संघ प्रथम क्रमांकावर आहे? अर्जेंटिना. फिफा रँकिंगमध्ये भारतीय पुरुष फुटबॉल संघाची रँक कितवी आहे? 133वी आहे. नेमबाज विश्वचषक स्पर्धा 2027 कोणत्या देशात होणार आहे? भारत. Wimbledon grand slam tennis स्पर्धा 2025 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? यानिक सिनर. कोणत्या उत्सवाला महाराष्ट्र राज्य महोत्सव असा दर्जा देण्यात आला आहे? गणेश उत्सव. भारताचा 87वा ग्रँडमास्टर कोण बनला आहे? ए रा हरिकृष्णन. COALच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अभिजित किशोर. मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी कोणत्या राज्याने मित्र उपक्रम सुरू केला आहे? आसाम. भारताच्या पहिल्या डायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव काय आहे? INS निस्तार. भारतातील पहिले ISO प्रमाणित पोलीस स्टेशन कोणते? तर अर्थकल पोलीस स्टेशन आहे. बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून काय केले आहे? तर डॉक्टर मनमोहन सिंग सिटी युनिव्हर्सिटी. बघा, 115 नंबरचा प्रश्न आहे, UPI व्यवहारात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्र राज्य प्रथम क्रमांकावर आहे. बी सरोजा देवी यांचे नुकते निधन झाले आहे. त्या कोण होत्या? तर त्या अभिनेत्री होत्या. कोटा श्रीनिवासराव यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोण होते? तर हे तेलुगू अभिनेते होते. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला चार अंतराळवीरांसह कोणत्या दिवशी पृथ्वीवर परतले? 15 जुलै 2025. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे किती दिवस अंतराळात होते? तर 18 दिवस होते. हरियाणा राज्याचे नवे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आशिम कुमार घोष. आपण 125 प्रश्न बघून घेऊ आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये 125 बघू. हरियाणा राज्याचे नवे राज्यपाल म्हणून कोण? आशिम कुमार घोष. 121 नंबरचा प्रश्न बघा, गोवा राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? पुसापती अशोक गजपती. 122 नंबरचा प्रश्न आहे, स्वच्छ शहरांच्या सर्वेक्षणानुसार कोणते शहर देशात पहिल्या क्रमांकावर आहे? अहमदाबाद. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी भारतीय लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू केले? ऑपरेशन शिवा. 57व्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारतीय विद्यार्थ्यांनी किती पदके जिंकली? तर 4 पदके जिंकली. शेवटचा प्रश्न बघा आजच्या व्हिडिओमधला, 57व्या म्हणजे 125 नंबरचा प्रश्न आहे. 57व्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडचे आयोजन कोठे करण्यात आले? तर दुबई या शहरामध्ये करण्यात आले. बघा मित्रांनो, आजच्या ह्या लेक्चरमधील प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हे चालू घडामोडीचे लेक्चर तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल. धन्यवाद.